मित्रांनो नमस्कार. मी Advocate pravin wagh, Latur येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये दिवाणी व फौजदारी प्रकारचे केसेस चालवतो. तर मित्रांनो, आज आपण M P I D Maharashtra Protection of Interest of Depositors Act एकोणीसशे नव्याण्णव हा कायदा काय आहे, या कायद्यामध्ये काय तरतूद आहे, म्हणजे थोडक्यात की महाराष्ट्र ठेवीदार हित संरक्षण कायदा एकोणीसशे नव्याण्णव हा कायदा महाराष्ट्र शासनाने ठेवीदारांच्या ठेवींचे संरक्षण व्हावे याबाबत हा कायदा एकोणीसशे नव्याण्णव रोजी अंमलात आलेला आहे. तर मित्रांनो, Maharashtra Protection of Interest of Depositors Act एकोणीसशे नव्याण्णव एम पी आय डी हा कायदा केव्हा लावला जातो, या कायद्याप्रमाणे केव्हा गुन्हा नोंद केला जातो, तसेच या कायद्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीची मालमत्ता ही कधी जप्त केली जाते याबाबत या कायद्यामध्ये थोडक्यात सांगितलेले आहे. थोडक्यात मित्रांनो, हा कायदा हा आर्थिक फसवणुकीसंदर्भात हा कायदा बनवलेला आहे. म्हणजेच एखाद्या ठेवीदाराने जर एखाद्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंट, एखाद्या वित्तीय संस्थेने जर एखाद्या ठेवीदारास एखादं आमिष देऊन, एखादं वचन देऊन, एखादं प्रॉमिस करून जर त्याची रक्कम गुंतवून घेतलेली असेल, रक्कम ठेवून घेतलेली असेल आणि ती जर रक्कम एखादा कालावधी संपल्यानंतर जे की त्यांनी वचन दिलेलं आहे किंवा एखादं प्रॉमिस संपल्यानंतर जर ती रिटर्न केली नाही, ती न देताच जर ती फ्रॉडुलंटली आणि डिसऑनेस्टली अप्रामाणिकपणाने जर तिचा अपहार केला तर अशा वेळेस या कायद्यामध्ये कारवाई करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या कायद्याप्रमाणे एम पी आय डीमधील कायद्याप्रमाणे डिपॉझिट म्हणजे काय, तर deposit means and includes any receipt of money or acceptance of any valuable commodity. अशा कुठल्याही प्रकारची एखादी एखादी रक्कम तुम्ही जमा केली केली असल्याबाबतची एखादी त्यांनी पावती दिली असेल किंवा एखादी मूल्यवान तुमची एखादी वस्तू ठेवून घेतलेली असेल, त्या वस्तूच्या बदल्यात तुम्हाला एखादा कालावधी संपल्यानंतर एखाद्या स्कीमद्वारे तुम्हाला एखादी वस्तू दिली जाईल त्यावरती, किंवा दुप्पट पैसे दिले जातील किंवा तिप्पट पैसे दिले जाले दिले जात दिले जातील असं वचन दिलेलं असेल, अशा प्रकारची प्र जी काही तुमची ती डिपॉझिटमध्ये जमा केलेली वस्तू रक्कम आहे किंवा वस्तू आहे त्याला आपण डिपॉझिटच्या व्याख्येमध्ये गणू शकतो. त्याच्यामध्ये अशा प्रकारची वस्तू कुठे ठेवलेली आहे आपण की एखाद्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटमध्ये, आणि अशा प्रकारचं वचन त्यांनी दिलेलं आहे की to be return after specific period of fulfilment. आणि वचन त्याच्यात दिलेलं असतं की either cash or any kind of money or any specific service. म्हणजेच की तुम्ही एखादे एवढी एवढी रक्कम अशी गुंतवा किंवा एखाद्या अशा प्रकारचं तुमचं सोने गुंतवा, ते तुम्हाला काही दिवसानंतर परत केले जाईल. मग ती तुम्हाला कॅशमध्ये परत केलं जाईल किंवा एखाद्या वस्तूच्या स्वरूपात परत केलं जाईल किंवा दुप्पट रकमेच्या स्वरूपात परत केलं जाईल किंवा एखाद्या कुठल्याही प्रकारची सर्व्हिस दिली जाईल किंवा तुम्हाला त्याचा आणखीन वेगळ्या प्रकारचा काही बेनिफिट दिला जाईल. अशा प्रकारचं ज्यावेळेस वचन दिलं जातं, अशा प्रकारचं ज्यावेळेस तुम्हाला प्रॉमिस केलं जातं, त्यावेळेस अशा प्रकारची रक्कम ही एखाद्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमध्ये आपण एखाद्या खातेदारांनी ती गुंतवलेली असते. तसेच यामध्ये आणखीन with or without benefit in form of interest, bonus, profit or in other form but does not includes असं म्हटलेलं आहे. म्हणजेच की थोडक्यात यामध्ये with or without benefit of the form of interest, यामध्ये इंटरेस्ट देण्याची सुद्धा तुम्हाला सांगितलेली असते, वचन दिलेले असते. तसेच की इंटरेस्ट शिवाय सुद्धा इतर गोष्टी तुम्हाला देण्याच्या यामध्ये सांगितलेले असतात किंवा इतर फायदे तुम्हाला सांगितलेले असतात. परंतु मित्रांनो, अशा प्रकारच्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमध्ये बट डज not includes यात म्हटले म्हटलेलं आहे. म्हणजेच की यामध्ये काय काय समावेश नसणार आहे, तर यामध्ये मित्रांनो शेअर कॅपिटल जर असतील, डिबेंचर्स असतील, बॉन्ड्स असतील किंवा any instrument cover under SEBI, एकोणीसशे ब्याऐंशीचा जो सेबीचा कायदा आहे त्यात सांगितल्याप्रमाणे जर हे या नमूद गोष्टी share capitals, debentures, bond, instruments हे असतील तर हे त्यामध्ये येणार नाहीत. तसेच पार्टनरशिप ऑफ फर्म, तर पार्टनरशिप ऑफ फर्ममध्ये जर अशा प्रकारचा काही व्यवहार झाला असेल तर तो देखील हा एम पी आय डी कायद्याअंतर्गत गुन्ह्यामध्ये गणला जाणार नाही. तसेच मित्रांनो, amount received by cooperative bank, schedule bank or any banking company under the Banking Regulation Act एकोणीसशे एकोणपन्नास, अशा प्रकारची अमाऊंट जर एखाद्या वित्तीय संस्थेने घेतलेली असेल, त्यांची वित्तीय संस्था एखादी जर कोऑपरेटिव्ह बँक असेल, शेड्यूल बँक असेल किंवा एनी बँकिंग कंपनी म्हटले म्हणजे कोणतीही बँकिंग कंपनी असेल आणि अशा प्रकारची कंपनी जर बँकिंग रेग्युलेशन्स ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास प्रमाणे जर गव्हर्न करत असतील, रन करत असतील, तर अशा प्रकारची कोणतीही वित्तीय संस्था ही एम पी आय डी कायद्याअंतर्गत जर एखादा प्रकारचा गुन्हा झाला तर अशा प्रकारच्या संस्थेविरुद्ध एम पी आय डी कायद्याप्रमाणे कारवाई करता येणार नाही. तसेच मित्रांनो, any amount received from Industrial Development Bank of India, तसेच स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन, तसेच any institu institution under the I D B I Act एकोणीसशे चौसष्ट. या प्रकारच्या जर बँकांकडून, फायनान्शियल कॉर्पोरेशनकडून जर अशा प्रकारची तुमची अमाऊंट जर घेतलेली असेल, गुंतवलेली असेल, तर अशा प्रकारची अमाऊंट ही एम पी आय डी कायद्याखाली कारवाईसाठी किंवा अशा प्रकारच्या संस्थेवरती एम पी आय डी कायद्याप्रमाणे कारवाई केली जाणार नाही. यामधून यांना वगळलेलं आहे. Or any institutions specified by government, आणि सरकारने जे काही स्पेसिफाय केलेले आहेत, जे काही सांगितलेले आहेत एखाद्या संस्था, त्या या M P M P I D कायद्याखाली येणार नाहीत, असे या कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो, आणखी की amount received by in ordinary course of business, म्हणजे सर्वसाधारण व्यवसायामध्ये किंवा सर्वसाधारण व्यवसायाच्या प्रक्रियेमध्ये जर अशा प्रकारचे काही अमाऊंट जर घेतलेली असेल तर ती म्हणजेच की security for deposit, dealership, earnest money, advance against the order or goods or services, अशा प्रकारच्या जर व्यवहारासाठी जर एखादी अमाऊंट, रक्कम जर एखादी वस्तू जर ठेवून घेतली असेल, गुंतवली असेल, जमा केली असेल, तर ते देखील ह्या एम पी आय डी कायद्याला लागू राहणार नाही. म्हणजे एम पी आय डी कायद्याप्रमाणे अशा व्यवहाराबाबत कारवाई करता येणार नाही. Or any amount received from individual or firm, किंवा एखाद्या वैयक्तिक व्यक्तीने किंवा एखाद्या फर्ममध्ये जर अशा प्रकारची तुम्ही अमाऊंट जर गुंतवलेली असेल, थोडक्यात चिट फंड किंवा चिट सबस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही अशा प्रकारची अमाऊंट गुंतवली असेल तर अशा प्रकारची अमाऊंटसुद्धा एम पी आय डी कायद्याला लागू राहणार नाही. म्हणजे अशा प्रकारच्या व्यवहारावर एम पी आय डी कायद्याप्रमाणे कारवाई होणार नाही. तर मित्रांनो, फायनान्शियल इस्टॅब्लिश मीन्स, आता फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंट इस्टॅब्लिश म्हणजे काय, वित्तीय संस्था म्हणजे काय यामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, वित्तीय संस्थेच्या या व्याख्येमध्ये any person accepting deposit under the scheme or arrangement, म्हणजे कोणताही असा व्यक्ती एखादा एखादी डि डिपॉझिट ॲक्सेप्ट करतोय, कारण त्याला देतोय की एखादी स्कीम आहे, एखादी स्कीम अरेंज केलेली आहे, परंतु त्यामध्ये हे इन्क्लूड नसतं, म्हणजे की does not include a corporation, cooperative society owned or controlled by the state government, central government or banking companies or the Banking Regulations Act एकोणीसशे एकोण एकोण एकोणपन्नास प्रमाणे जर हे सांगितल्याप्रमाणे जर एखादी संस्था ही गव्हर्नमेंट रन करते किंवा एखादे गव्हर्नमेंटने केलेले कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणे एखादी बँकिंग इन्स्टिट्यूशन अशा प्रकारचा व्यवहार करतोय तर तो त्यामध्ये येणार नाही. तर कलम तीनमध्ये अशा प्रकारच्या वित्तीय संस्थांनी केलेल्या गुन्ह्याबाबत शिक्षा सांगितलेली आहे. कलम तीन प्रमाणे एफ आय आर हा म्हणजेच की गुन्हा नोंद केला जातो. तर कलम तीन एम पी आय डी ॲक्टचा fraudulent default by financial establishment, एखाद्या वित्तीय संस्थेकडून जर फसवणूक झाली एखाद्या गुंतवणूकदाराची तर कलम तीन प्रमाणे गुन्हा नोंद होतो आणि यामध्ये जे कोणी असतील त्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमधील promoter, partner, director, manager or any other पर्सनसुद्धा म्हटलेलं आहे, ऑर एम्प्लॉईसुद्धा आहे. तर या सर्वच व्यक्तींना आरोपी केलं जाऊ शकतो. म्हणजेच की अशा अनरजिस्टर्ड बऱ्याच संस्था असतात, त्यामध्ये तुम्हाला दुप्पट दाम, तिप्पट दाम अशा प्रकारच्या स्कीम सांगितल्या जातात किंवा एवढी एवढी रक्कम गुंतवल्यानंतर तुम्हाला एवढ्या प्रकारचं सोनं दिलं जाईल किंवा एवढं एवढं काही सोनं जर तुम्ही काही विशिष्ट ग्राममध्ये गुंतवणूक केलं तर तुम्हाला एखाद्या तोळ्यामध्ये दिलं दिलं जाईल. अशा प्रकारचे जे खोटे आश्वासन दिले जातात आणि पैसे गोळा करून घेतले जातात, ज्या की अशा प्रकारच्या संस्था ह्या शासन चालवत नाही. अशा प्रकारच्या संस्थांना शासनाने परवानगी दिलेली नसते. अशा प्रकारच्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटला सेबी किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही बँकिंग कंपनीने किंवा कुठल्याही बँकिंग कंपनीकडे याबाबतचं रजिस्ट्रेशन केलेलं नसतं. अशा प्रकारचे जे फेक कंपन्या आहेत, फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंट आहे, जे की आर्थिक स्वरूपाचे तुम्हाला आमिष देतात, त्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक रक्कम गुंतव गुंतवायला लावतात आणि आपली फसवणूक केली जाते. अशा प्रकारच्या मित्रांनो जर कोणाची फसवणूक झाली तर M P I D act हा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अंमलात आलेला आहे. यातील कलम तीन प्रमाणे अशा प्रकारच्या संस्थेवरती कार्यवाही केली जाते. जसे की पुण्याच्या बऱ्याच कंपन्या आहेत, बऱ्याच गाजलेल्या आहेत, बऱ्याच कंपन्यांचे डायरेक्टर हे जेलमध्ये आहेत, काही फरार आहेत, काही बिल्डर्स आहेत, मोठ्या मोठ्या बांधकाम करणाऱ्या कंपन्या आहेत. अशा कंपन्यामध्ये बऱ्याच लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. काही लोकांना पैसे तुमचे गुंतवा, तुम्हाला चांगले फ्लॅट्स दिले जातील किंवा एका फ्लॅट्समध्ये दोन फ्लॅट्स दिले जातील किंवा तुमची रक रक्कम गुंतवून घेतलेली आहे, तुम्हाला एखादा फ्लॅट्स देऊ म्हणून किंवा त्या रकमेच्या बदल्यात इंटरेस्ट देऊ किंवा डबल रक्कम देऊ म्हणून, अशा प्रकारचे बऱ्याच ठिकाणी फसवणूक झालेली आहे. विशेष करून मेट्रो सिटीमध्ये आणि महाराष्ट्रात इतर अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या अनेक घटना झालेल्या आहेत. यातील कलम तीन प्रमाणे पोलीस यामध्ये गुन्हा नोंद करू शकतात. त्यामधील कोणीही पार्टनर असो, प्रमोटर असो, डायरेक्टर असो, मॅनेजर असो, एम्प्लॉई असो अथवा एनी अदर पर्सन असो. या कलम तीन प्रमाणे सहा वर्षापर्यंतची शिक्षा या कायद्यामध्ये सांगितलेली आहे आणि एक लाखापर्यंतचा दंड हा सांगितलेला आहे. तसेच मित्रांनो, कलम चारमधील एम पी आय डी ॲक्टमध्ये attachment of properties on default or return deposit. तर मित्रांनो, कलम चारमध्ये एम पी आय डीचे कलम चारमध्ये अशा आरोपीची प्रॉपर्टी अटॅच करण्याचे प्रावधान दिलेले आहे. म्हणजेच की अशा प्रकारची रक्कम एखादी एखाद्या व्यक्तीने एखादी property, any kind of money किंवा एखाद्या प्रकारची वस्तू, सोन्याची असो, चांदीची असो, इथे इथं अथवा इतर कुठलीही मौल्यवान वस्तू जर जमा केलेली असेल, रक्कम जमा केलेली असेल, डिपॉझिट केलेली असेल आणि ते डिफॉल्ट केलं असेल, ती रिटर्न केली नसेल आफ्टर स्पेसिफिक पिरियडनंतर, तर अशा प्रकारची जर एखाद्या वित्तीय संस्थेने, फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटने जर तुमची रक्कम, सोने किंवा इतर वस्तू कुठलीही जमा करून घेतलेली असेल आणि त्याचा जर ठराविक कालावधी संपल्यानंतर जर ती परत केलेली नसेल, तर अशा प्रकारच्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटच्या कुठल्याही व्यक्तीची, जे नमूद सांगितलेले आहेत व्यक्ती, अशा प्रकारच्या व्यक्तींची इमूव्हेबल प्रॉपर्टी ही जप्त करण्याची यामध्ये प्रावधान आहे. आणि अशा प्रकारची प्रॉपर्टी ही विक्री करून त्या विक्रीमधून अशा गुंतवणूकदारांची रक्कम ही त्या गुंतवणूकदारांना परत करण्याचे अधिकार या कायद्यामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारच्या प्रॉपर्ट्या ह्या अटॅचमेंट करण्यासाठी त्याबाबतची एक वेगळी प्रोव्हिजन सांगितलेली आहे कायद्यामध्ये. त्याप्रमाणे अशा प्रकारची प्रॉपर्टी ही जप्त करण्याचे अधिकार शासनाला दिलेले आहेत, कलेक्टरला दिलेले आहेत. तर मित्रांनो, एम पी आय डी हा कायदा ठेवीदारांचे हितसंरक्षण व्हावे, परंतु कोणापासून? ज्या गव्हर्नमेंट कंपन्या आहेत, ज्या रन करतात त्यांच्यापासून नाही, तर ज्या अनरजिस्टर्ड एखाद्या कंपनी आहेत, ज्यांना अशा प्रकारचे अधिकार दिलेले नाहीत की एखादी रक्कम ठेवून घ्यायची, त्याचा इंटरेस्ट द्यायचं, त्याचा व्याज द्यायचं किंवा त्याबाबत दुप्पट काहीतरी दिलं जाईल, अशा प्रकारचे कुठलेही अधिकार ज्यांना दिलेले नाहीत, अशा प्रकारच्या जर फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटने, एखाद्या सोन्याच्या दुकानदाराने, एखाद्या बिल्डरने किंवा एखादी कुठल्याही प्रकारची फ्रॉड संस्था असू शकते किंवा अनरजिस्टर्ड संस्था असू शकते किंवा अशा प्रकारच्या संस्थेला कोणत्याही गव्हर्नमेंटमधील एखाद्या संस्थेने, सेबीने किंवा कुठल्याही अथॉरिटीने परवानगी दिलेली नसते. अशा प्रकारचे बेकायदेशीर वचनं देऊन, प्रॉमिस करून लोकांची फसवणूक केली जाते. म्हणून Maharashtra M P I D Act, Maharashtra Interest of Depositors हा कायदा जो आहे हा एकोणीसशे नव्याण्णव साली अंमलात आलेला आहे. त्याप्रमाणे मित्रांनो अशा कायद्याबाबत कारवाई केली जाते. थोडक्यात आज आपण M P I D Act पाहिला. ते एम पी आय डी ॲक्टमधील महत्त्वाचं एकच आपल्याला लक्षात ठेवायचे की कलम तीनप्रमाणे एफ आय आर होतो आणि कलम चारप्रमाणे एखाद्या फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटची प्रॉपर्टी ही जप्त केली जाते. यामध्ये थोडक्यात लक्ष ठेवायचं आहे की अशी एखादी फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंट आहे, त्यांना व्याजानं पैसे देण्याचे, पैसे घेण्याचे अधिकार नाही आहेत, दुप्पट व्याज देण्याचे अधिकार नाही, दुप्पट रक्कम देण्याचे अधिकार नाही आहेत. तसेच एखादी वस्तू ठेवून ती त्या वस्तूच्या बदल्यात डबल वस्तू दिली जाईल किंवा त्या वस्तूच्या बदल्यात एखादा फ्लॅट दिला जाईल, एखादी सदनिका दिली जाईल, अशा प्रकारची जर आश्वासन देऊन जर एखाद्या गुंतवणूकदाराची जर रक्कम जर त्यांनी गुंतवून घेतलेली असेल तर अशा प्रकारचा फ्रॉड किंवा डिफॉल्ट झाल्यानंतर एम पी आय डी कायद्याप्रमाणे, महाराष्ट्र ठेवीदार हित संरक्षण कायद्याप्रमाणे कार्यवाही केली जाते. तर मित्रांनो, थोडक्यात आज आपण M P I D Act पाहिला. हा कायदा खूप वास्ट आहे, खूप डिटेलमध्ये याला पाहावं लागतं. आपण थोडक्यात वरवर समजण्यासाठी फक्त की एम पी आय डी कायदा हा आहे काय, या कायद्यातील कुठल्या कलमाप्रमाणे गुन्हा नोंद केला जातो, कुठल्या कलमाप्रमाणे ही प्रॉपर्टी अटॅच केली जाते आणि कुठल्या कोर्टामध्ये चालते ही केस, याबाबत थोडक्यात आपण ही माहिती.